मला वाटते पहिले स्वतःला मान देण्यापासून सुरुवात करायला पाहिजे, कारण की आपण जगाला बघायला जातो, जगाला सुधरायला जातो, पण स्वतःच्या आत स्वतःला प्रेम करणं आणि मान देणं आपण विसरून जातो. तर ती जी सुरुवात आहे या नवरात्राची, ती स्वतःला मान देण्यापासून करायला पाहिजे. स्वतःला प्रेम देणं, स्वतःसाठी वेळ देणं. मला वाटते आपण मोठ्यांना आदर करतो, इतरांना करतो, मित्र मैत्रिणींना करतो, नातेवाईकांना वेळ देतो, पण स्वतःला देत नाही. तर मला असं वाटतं जर काही तुम्ही व्यवस्थित राहिला तर मी तरी ह्या नवरात्रात ठरवलंय स्वतःच्याकडे काळजी घ्यायची, हे मी निश्चितच ठरवलंय. त्याच्यानंतर आपल्या परिसरात आणि निसर्ग ह्याच्याकडे आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे, कारण की आपण जर का पुढच्या पिढीला काही देऊ शकतो तर ते चांगलं निसर्ग आहे.
हा, बरोबर.
कारण की जर काय प्रदूषण ज्या पद्धतीने वाढून आले, पाण्याचं प्रदूषण असू देत, हव्याचं प्रदूषण असू देत, हे फार वेगाने वाढायला लागले आणि ह्याच्यावर आपण प्रत्येकाने प्रत्येक घरात जोपर्यंत आपण त्याच्यावर आपण काम करत नाही तोपर्यंत बदल येणार नाही.